नमस्कार सगळ्यांना. सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. राजकारणावर बोलायचं नव्हतं, पण बोलतोय, कारण ही वेळ आहे. ही वेळ जर गेली ना, पुन्हा तेच ते घराणे घेऊन 5 वर्ष बोंबलत बसायचं काम. मुद्दा पहिला, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा 2 वर्षापासून पुतळा आणून नगरपंचायतमध्ये धूळखात पडून आहे. इंचभर धूळ साचली आहे. अरे, जिवंत आहात ना तुम्ही? ज्या शिवरायांमुळे मंदिरावर कळस आणि घरापुढे तुळस आहे, त्यांची मूर्ती तुमच्या तालुक्यात फाटके चिंदकं झाकून धूळ खात पत्र ठोकून कोंडून ठेवली आहे. हीच ती वेळ आहे महाराजांची मूर्ती या भिकारचोट राजकारणाच्या सडक्या डावातून मोकळी करायची, सन्मानानं अधिष्ठान करायची. तुम्ही हुशार आहात, मी सांगणार नाही कोणाला मतदान करा, पण असं करा की डोळे उघडले पाहिजे. झटके देत राहावं लागते, तेव्हाच काहीतरी होते. मुद्दा दुसरा, तुमच्या प्रत्येकाकडे काय डिफेंडर नाही. थोडं बटन दाबायच्या आधी रस्ते, शहरातले रस्ते पाहत जा. हात हात खड्डे, मरणाचा धुड्डा न मोकाट ढोरं. अरे जस काय पडितात मोकाट सोडून दिले. ते येतील, गळ्यात चिंदकं घालून येतील, हात जोडतील, पाया पडतील, शे पाचशे देतील, तुमच्या बी गळ्यात एखादं चिंदूक घालतील. हिंडा त्यांच्यासोबत, हिंडा फिरा, लागल्यास पोटभर खाऊन आगे बढो म्हणा, पण भुलू नका, तुम्ही कोणाचं बटन दाबताय हे फक्त तुम्हालाच माहीत असते. न चुकता मतदान करा आणि असा हल्लादी बराबर कार्यक्रम करा. शहराची कचराकुंडी झाली आहे, ट्रायबल तालुका आहे, दुनियाचा फंड येते, कुठं चालला? घ्या जरा मनावर. नवा गडी नवा राज, द्या संधी. पटत असेल तर आत्ताच संकल्प करा आणि पाठवा तुमच्या वार्डातल्या मतदार राजाला. धन्यवाद.